हॅलो फ्रेंड्स, तर आज मी खूप छान असा केक घेऊन तुमच्यासमोर पुन्हा एकदा हजर आहे. तर केक जो आहे तो आहे 1.5 किलोचा आणि केकची प्राईज म्हणाल तर मी 1200 रुपये घेतलेली आहे. 1.5 किलो केकचे 1200 रुपये कसे, तर हे पुढे जाऊन केकच तुम्ही बघा, मग तुम्हाला आपोआप समजेल. तर खालचा हा बेस आहे आपला केक जो आहे तो 1.5 किलोचा आणि 2 टियरचा आहे. केक जो आहे हा 7 इंचाच्या टीनमध्ये मी 400 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन बेक करून घेतला आहे. हा रसमलाई फ्लेवरचा केक आहे आणि वरचा टियरसुद्धा रसमलाईचाच आहे. तर या पद्धतीने मी केक बनवून घेतला आणि केकसुद्धा खूप छान झालेला आहे. पुढे जाऊन तुम्ही बघालच. तर याचे साधारणतः पैसे जे आहेत तर ते मी चार्ज केलेले आहेत 1200 रुपये, कारण हा केक जो आहे तो रसमलाई फ्लेवरचा आहे आणि त्यानंतर 1.5 किलोचा आहे. म्हणजे मी रसमलाई फ्लेवरचा केक जो आहे तर तो 700 रुपये किलोप्रमाणे देत असते. त्याचे जवळपास 1050 होतात 1.5 किलोचे. आणि वरती जी थीम लावलेली आहे किंवा जे डेकोरेशन बनवलेलं आहे तर त्याचे 150 रुपये मी एक्स्ट्रा चार्ज केले, म्हणजेच 1200 रुपयांना हा केक मी सेल केलेला आहे. तर जो 7 इंचाच्या टीनमध्ये बनवला तो मी डेकोरेट करून ठेवला किंवा फिनिशिंग करून ठेवला. आणि हा जो आहे हा आहे 4 इंचाच्या टीनमध्ये बनवलेला. 4 इंचाच्या टीनमध्ये मी बनवून घेतलेला आहे. थोडासा टॉल झालेला आहे, कारण 4 इंचाच्या टीनमध्ये हाफ के जीचा केक बनवायचा म्हटलं की थोडा टॉल होतो. त्यासाठी टीनसुद्धा थोडंसं मोठं वापरा. जर छोटंच टीन वापरलं हाईट कमी हाईटचं तर ते मग बसणार नाही त्यामध्ये. तर आता डेकोरेशनचा पार्ट आलेला आहे. ॲक्च्युली त्यांनी मला जो फोटो सेंड केला होता त्यामध्ये सेम या पद्धतीची डिझाईन होती. तर आता मी घेतलेला आहे ब्ल्यू कलर. ब्ल्यू कलर होता आणि थीम म्हणाल तर ती एल्सा थीम होती, पण माझ्याकडे एल्साची डॉल नव्हती म्हणून मग मी दुसरी डॉल त्यांना लावून दिली. पण तरीही त्यांचं म्हणणं काहीच नव्हतं, मी त्यांना बोलून घेतलं होतं. पुढे जाऊन तुम्ही बघाल की मी कोणती डॉल लावली आहे. तर आता 2 फ्रिल मी तयार केल्या आणि राहिलेल्या क्रीममध्ये थोडीशी व्हाईट कलरची क्रीम मिक्स केली. पुन्हा एकदा एक 2-3 फ्रिल बनवल्या आणि पुन्हा एकदा थोडीशी व्हाईट कलरची क्रीम बनवून पुन्हा एकदा मी फ्रिल बनवल्या. थोडक्यात काय काय की इथे झालेला आहे ओम्ब्रे इफेक्ट, म्हणजे एक डार्क शेड, त्यानंतर थोडी लाईट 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 लाईटर अशी व्यवस्थित जर बनवला तर एकदम छान दिसतो हा केक. म्हणजे ओम्ब्रे इफेक्ट एकदम परफेक्ट येतो. आता काय करायचं आहे, लाईट लाईट शेड ती जाते, पण हे सोपं नाही आहे केक बनवणं, कारण प्रत्येक वेळी ती क्रीम काढून घ्या, त्यामध्ये पुन्हा थोडीशी व्हाईट कलरची क्रीम मिक्स करा, पण कलर आणि ते असंच होतं केकचं. त्यांनी मला डिझाईन सेंड केली होती. ॲक्च्युली जी ऑर्डर आहे ती फार लेट आली. लेट म्हणजे अगदी 3-3:30ला त्यांचा फोन आला होता आणि मग मी संध्याकाळपर्यंत हा केक त्यांना बनवून दिला. त्यांचं काही म्हणणं नव्हतं की 8पर्यंत आला तरी चालेल, मग थोडासा तरी वेळ मिळाला.
आणि त्यावरती आता आपली फ्रील झाल्या आहेत आणि त्यावरती मी आपला जो केक होता बनवलेला तो ठेवून दिला आहे. लाईटचा इश्यू झाला आहे, पुन्हा ट्रायपॉडचा प्रॉब्लेम झालेला आहे. मी माझ्या व्लॉग चॅनलवर तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. तर इथे मी काही स्टिक्स लावल्या होत्या आणि थोड्याशा मोठ्या झाल्यावर त्या पुन्हा थोड्याशा कट कराव्या लागतात. तर आता मी उरलेल्या क्रीममध्ये आणखी थोडा डार्क कलर बनवला. तर आता ही बघा, ही डॉल मी लावलेली आहे. इथे मी एल्सा नाही लावली कारण माझ्याकडे नव्हती आणि तसं मी त्यांना अगोदरच क्लिअर केलं होतं. एकदा लावली ती पुन्हा काढून घेतली. ती पुन्हा अशी स्टिक पूर्ण होत नव्हती कारण ती थोडीशी कडकमध्ये होती, पेपर त्याचा पेपर डॉल आहे ती. आणि उरलेल्या क्रीममध्ये डार्क ब्ल्यू कलर मी लावलेला होता. जी त्यांनी फोटो सेंड केला होता त्यामध्ये हाच कलर यूज केलेला होता, थोडासा डार्क म्हणून मीही केला. आणि त्यानंतर बाकीचं डेकोरेशन हे जे बनवलं आहे तर हे फॉन्डंटपासून बनवलं आहे. एल्सा थीम बनवलेली आहे, मुट्टू असं नाव टाकलेलं आहे केकवरती. त्यांनी मला जे सांगितलं ते मी टाकले, जे बड्डे गर्लचं नेम असावं कदाचित. तर आता पुन्हा एकदा मी इकडे फोर बनवलेला आहे तो यावरती लावून घेतला आहे. आता फॉन्डंटचं वर्क मी दाखवलं नाही, एकतर व्हिडिओ मोठा होऊन जाईल आणि बऱ्यापैकी मी माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतच असते. तर हे सगळं जे बनवलेलं आहे फॉन्डंटचे टॉपर्स हे मी केकवरती अरेंज करते कारण जस्ट केक न्यायला येणार आहेत. जेव्हा केक न्यायला येणार आहेत तेव्हा हे फॉन्डंटचे टॉपर्स यूज करायचे, म्हणजे केक सेफली त्यांच्यापर्यंत पोहोच होतो. आणि छान असा केक फायनली आपला रेडी झालेला आहे. अगोदर जर हे टॉपर्स लावून ठेवले तर ते त्यावरती विरघळू शकतात किंवा मेल्ट होऊ शकतात. त्याच्यामुळे शक्यतो हे टॉपर्स आपल्याला जेव्हा केक अरेंज करायचा आहे, केक त्यांना द्यायचा आहे तर तेव्हा लावून द्यायचे. पूर्ण फायनल करून ठेवायचा, फक्त हे अरेंज करायचं ठेवायचं. किंवा केक जर खूप लांब वगैरे न्यायचा असेल आणि मग त्यांना संध्याकाळी कट करायचा असेल दुपारी नेऊन, तर मग त्यांच्यासोबत हे टॉपर्स द्यायचे आणि कसे अरेंज करायचे हे त्यांना सांगायचं. आणि केक वेगळा पॅक करून द्यायचा, टॉपर्स वेगळे पॅक करून द्यायचे एखाद्या डब्यात वगैरे अशा. आणि या पद्धतीने बघा मी सगळीकडं हे ठेवून घेतलेलं आहे आणि खूप छान असा केक रेडी झालेला आहे. विशेष म्हणजे त्यांनाही केक खूप आवडला आणि त्यांचा फोनसुद्धा आला की केक सुंदर बनवला, आम्ही जसा दिला तसाच तुम्ही बनवून दिला. तर त्यांनाही thank you so much म्हणेन जर ते माझा व्हिडिओ बघत असतील तर. आणि हा केक तुम्हाला पर्सनली कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यामागे, एक केक बनवण्यामागे खूप सारी मेहनत आहे. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना खूप खूप thank you. कारण मी काल जस्ट एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या की ताई तू टेन्शन घेऊ नकोस. एक कमेंट आली होती आपल्याला, मी वाईट कमेंटचा नाही विचार करत. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप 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 thank you आणि बाय बाय.